आणि थेट जाऊयात, मनोज जरांगे सध्या बोलतायत.
कोणाचं ऐकून जर आमच्या जी आरला काही खोडफीड केली, आम्हाला काही अडचणी आणल्या, कोणबी प्रमाणपत्र नोंदीनुसार वाटप सुरू नाही केले तर गावात आमच्या तुम्हाला येऊन देत नाहीत. मग महाराष्ट्रात आम्ही महाराष्ट्रभर हे पण तुम्ही पुढचं ध्यानात ठेवा, कारण आपल्या जातीपेक्षा मोठं कोणी नाही, सरकार नाही ना मंत्री नाही ना काही नाही. त्यामुळं पण आम्हाला असे आहे, vikhe saheb असतील, उपमुख्यमंत्री shinde saheb असतील आणि दादा असतील, ajit dada असतील, विशेष करून मुख्यमंत्री Fadnavis saheb असतील, शंभर टक्के मराठ्यांचे मन जिंकणार, कारण आमच्या नोंदी आहेत आणि समाजाकडून Fadnavis saheb त्यांचं कौतुक करून घेणार. पुन्हा मराठ्यांचा अपमान करून मराठ्यांचा रोष Fadnavis saheb अंगावर घेणार नाहीत, कारण आम्ही लय मोठी लढाई जिंकली पोरांनी गरीबाची.
ते कोल्हा kolhapur gazette पण लागू करा अशी मागणी होती आज, त्याच्या संदर्भात पत्रकार परिषद होते.
धन्यवाद. हा सातारा, कोल्हापूर ते ते सगळेच बसतात, पुणे, औंध, सगळे पश्चिम महाराष्ट्रात त्यात त्याच्यातच येतात.
बरं, ते
सातारा म्हणजे का नुसतं साताराच नाही येते, satara gazette म्हणजे का नुसतं साताराच नाही येते, तर त्यात पंचवीस लाख नोंदी आहेत त्या काळी, त्या काळच्या त्या काळच्या पंचवीस लाख नोंदी आहेत. आपण pune gazette सुद्धा त्याचाच उल्लेख आहे, घ्यायला लावलाय, aundh sansthanचं घ्यायला लावलंय, bombay governmentचं घ्यायला लावलंय. आपण काय सोडलं नाही. पश्चिम महाराष्ट्रातला एक मराठा ठेवत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पश्चिम महाराष्ट्रातल्या गोरगरीबाला मी आहे ना. चला धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की Mahadev Koli प- समाजातले लोक पण म्हणतायत की हे hyderabad गॅजेटियरचा आम्हाला लाभ द्या आणि बंजारा समाज पण म्हणतोय की आम्हाला पण त्याच्यामधनं वरचं आरक्षण द्या, त्यात त्यात आमच्या नोंदी आहेत आदिवासीचं.
बंजारा
त्याच्यात नोंदी असतील तर गरीबाला दिलंच पाहिजे ना, का रोखायचं? असले काय भूमिका पाहिजे ती, देता आम्हाला द्या, आम्ही काय एवढे एवढे काय? हा द्या तर सगळं त्यालाच द्या, द्या तर आम्हालाच द्या. आमच्या लेकरात आमच्या नोंदी काय आहे, त्याच्यात मराठ्यांची संख्या आहे, इतके कुणबी आहेत, आमचं आम्हाला देऊन टाका. त्यांच्या नोंदी असतील त्यांनाही द्या, का नाही द्यायचं? ते त्याच सारखं आहे काय, सवलती घ्यायच्या त्यालाच घ्यायच्या, महामंडळ असलं त्यालाच घ्यायचं, आरक्षण असलं त्यालाच घ्यायचं, साडेतीनशे चारशे जातीचं स्वतःच्याच जातीला एकट्यालाच वापरायचं नोकऱ्यात शिक्षणात आरक्षण तसले आहे नाहीत ना. मराठे छत्रपती शिवरायांचे विचाराचे अस्सल ओरिजिनल, त्यांच्या नोंदी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे ना.
बंजारा समाजाचं शिष्टमंडळ पण तुम्हाला भेटलं म्हणे.
भेटलं नाही भेटलं तरी पण नोंद असल्यावर गरीबाला दिलं पाहिजे. गरीबातल्या लेकरांना काय केलं, मेले ते ऊस तोड तोडू लामानी समाज मागून येऊन पुढे गेले त्यांच्या आरक्षणावर. नका बोलायला लो म्हणा आम्हाला आरक्षण घेणाराला, मागून येऊन पुढे गेले. पहिले मुकादम होता लमानी समाज, बंजारा समाज, ऊस तोडणारे मुकादम झाले आणि मुकादम ऊस तोडणारे झाले.